जर परिस्थिती राहिली तर मुलांना पुस्तकांऐवजी आपल्याला शाळेमध्ये डम्पर चालवायला शिकवावं लागेल बुलडोजर चालवायला ला डम्पर घेऊन राख ओढतात हीच सगळी परिस्थिती आम्ही राज्यात बघतोय आणि जर शिक्षण मिळालं नाही तर शिक्षण नाही मिळालं म्हणून उद्या हीच करायची वेळ आपल्या राज्यातल्या मुलांवरती येणार अध्यक्ष महोदय दुसरं काही मत असेल आपलं असं मला वाटत नाही अध्यक्ष महोदय रिपोर्ट आला आणि या अहवालानुसार महाराष्ट्राचं एक विदारक चित्र शिक्षणाच्या संदर्भातलं आपल्या सर्वांसमोर उभं राहिलेलं आहे त्या दिवशी उत्तरातल्या भाषणामध्ये मुख्यमंत्री उत्तर देत असताना प्रत्येक क्षेत्रात आम्ही इतर राज्यांपेक्षा कसं पुढाय सांगत होते पण एसईरचा जो अहवाल आला त्यामध्ये राज्यातल्या शिक्षणाच्या संदर्भामध्ये एक भयानक परिस्थिती या सगळ्याच्या माध्यमातून संबंध राज्याच्या समोर आली आहे सरकारी शाळेमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांच्या टक्केवारीमध्ये दोन हजार बावीस मध्ये जी टक्केवारी सदुसष्ट पॉईंट चार होती ती आज दोन हजार चोवीस मध्ये साठ पॉईंट नऊ टक्के झालेली आहे निष्कर्ष काढले गेले तर या निष्कर्षामध्ये एक गोष्ट लक्षात आली एकोणचाळीस टक्के मुलांना अध्यक्ष महोदय गणित सोडवायला येत नाहीत इंग्लिश वाचायला येत नाही नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना इंग्लिश लिहिता येईना आणि वाचता येणार अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे मग अध्यक्ष महोदय माझ्या पूर्वी बोलत असणारे जे सदस्य आहेत मी त्यांना सांगू इच्छितो आणि सर्वांना सांगू इच्छितो की कुठल्या एका घटकाला आपण इथं जबाबदार धरून चालणार नाही किंबहुना शिक्षण मंत्री इथं वसलेले आहेत म्हणून या सगळ्या परिस्थितीला शिक्षण मंत्री जबाबदार आहेत असं म्हणूनही चालणार नाही समाज म्हणून समाजभिमुख म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र यावरती काम केलं पाहिजे आपण सुचवलेल्या आहेत ले ले त्या निश्चितपणाने स्वागतारी आहेत पण समाज म्हणून कुठेतरी आपण एकत्रितपणाने जर या एक क्षेत्रामध्ये उतरलो तर या गोष्टीमध्ये या क्षेत्रामध्ये ज्या सुधारित गोष्टी होणं आवश्यक आहे त्या व्हायला वेळ लागणार नाही अध्यक्ष महोदय असं आम्हाला सर्वांना वाटत या निष्कर्षामध्ये एक गोष्ट अत्यंत खात्रीपूर्वक जाणवली कौशल्य विकासावरती आपल्या राज्यातल्या अर्थसंकल्पामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च केला जातोय पण आज ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये कौशल्य विकास आधारित कुठलंही शिक्षण दिलं जात नाही विद्यार्थीही त्यात इंटरेस्ट घेत नाहीत जी गोष्ट आवडीने शिकवलीच जात नाही ती गोष्ट आवडीने शिकलीही जाऊ शकत नाही अध्यक्ष महोदय आपण सर्वांनी उद्याच्या देश घडवत असताना कौशल्य विकास का महत्वाचा आहे याची जबाबदारी जाणीव इथल्या प्रत्येक सदस्याला आहे आणि असं असताना आपण सर्वजण कौशल्य विकासाला सुद्धा किती महत्व दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय कुठेतरी ठरवण्याची आवश्यकता आहे या अहवालामध्ये शाळांची संख्या कमी झाल्याची एक महत्वाचा घटक त्या ठिकाणी आलेला आहे दोन हजार अठरा आणि एकोणीसच्या तुलनेत दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये सतराशे पाच शाळा संख्या कमी झालेली आहे त्यामध्ये शासकीय शाळा आठशे शहात्तर कमी झाल्यात प्रायव्हेट शाळा सातशे पंच्याऐंशी कमी झालेल्या आहेत इतर शाळा सहाशे नव्वद कमी झालेल्या आहेत आता प्रायव्हेट शाळांचा आकडा अध्यक्ष महोदय इतका असण्याचं कारण असं आहे की काही शाळा अनधिकृत होत्या आणि अनधिकृत शाळांचा पेव फुटल्यामुळं कदाचित या प्रायव्हेट शाळांचा आकडा जास्त असेल काळजी करण्याची गोष्ट अध्यक्ष महोदय शासकीय शाळा बंद होत असतील तरच आहे आता अध्यक्ष महोदय मला आपल्या नजरेसमोर एक गोष्ट आणून द्यायची आहे की तेलंगणा सारखं राज्य तिथल्या विद्यार्थ्यांना डिजिटल कोडिंग विदाऊट कम्प्युटर शिकवतं आज आपलं राज्य इतर क्षेत्रांमध्ये त्यांच्याशी तुलना करत बसतंय पण शिक्षण क्षेत्रामध्ये दक्षिणातल्या काही राज्यांची तुलना आपण आपली का करू नये अध्यक्ष महोदय मी फार काही मोठं किंवा वावगा आपल्यासमोर बोलणार नाही पण आज प्राथमिक शाळांची स्थिती सांगायची झाली तर एक लाख चार हजार चारशे नव्याण्णव नु प्राथमिक शाळांपैकी दहा हजार तीनशे सत्त्याण्णव शाळांमध्ये अद्यापही पिण्याच्या पाण्याची सोय नाही अकरा हजार एकशे एक्क्याऐंशी शाळांना संरक्षक भिंत नाही एकोणतीस हजार पन्नास प्राथमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळांना संगणक व्यवस्था नाही सात हजार चारशे एकोणीस शाळांना ग्रंथालय नाही पाच हजार आठशे एक्क्याऐंशी शाळांना विद्युत जोडणी सुद्धा अध्यक्ष महोदय नाही मी काल परवा माहिती घेतली तर विद्युत जोडणी नाही ज्या शाळांना विद्युत जोडणे आहे शाळांनी हे विद्युत बिल भरावीत असा जी आर नव्यानं काढला गेलेला असं मला समजलं मी सहज विचारलं कुतुलतीपोटी की हे बिल कशातनं भरलं जात तर त्या शाळेतल्या शिक्षकांनी प्राचार्यांनी मला सांगितलं की सैदील जे आपलं अनुदान दिलं जातं साधील अनुदान जे अनुदान अध्यक्ष महोदय मी विचारलं कशा आधारे मिळतं तर मान्य शिक्षकांच्या आधारे हे अनुदान मिळतं अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघातलं जर एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर गवान म्हणून गाव आहे आठ शिक्षक मान्य असलेली शाळा आहे बारा हजार रुपये वार्षिक साधील अनुदान इथं मिळतं आता या साधील अनुदानामध्ये खडू घ्यायचा असतो डस्टर घ्यायचा असतो इतर गोष्टी घ्यायच्या असतात हेच पुरत नाही आणि उरलेल्या पैशातनं बिल भरा अशी मागणी शासन जर करत असेल तर अध्यक्ष महोदय आम्ही देश डिजिटल झाला म्हणून बाता मारतोय शाळा डिजिटल करा म्हणून बाता मारतोय डिजिटल करून करायच्या काय आज संगणक नाही असतील तर वीज जोडणीसाठी कुठल्याही कनेक्शन आम्ही देऊ शकत नाही कारण आम्ही बिलच भरू शकत नाही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन ला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे